हा ओम साईराम प्रसन्न भावे चंद्रकांत थोरवे उकुर्ल्यांना जोर दिले. सरपंच सूरज अनिल शेठ गुराव वैजनाथ ही सुंदर गाडी मैदानात चालली बघा. निकाला इकडं सर्जेराव युवराज सतीश कोलेकर गुडवणकरांची नवीन खरेदी. बघा डाव्या साईडून नाव आले जाकीरनुस कर्णेकर पिंपलपाडा साईड डावी. पेंटिंग शैली
ही शर्यत पेंटिंग आहे बघा.
दोन बादल्या आणि बारा हजार बरोबर खमट्या बिंदोर त्यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे. बिंजोड बिंदोर जाकीरनुस कर्णेकर पिंपळपाडा आणि खामलिंगेश्वर प्रसन्न नारायण राजाराम डामशे कोटिंबे साईड उजवी. दोन बादल्या आणि अर्धा गोंडा डोम बिंदोर त्यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे. ज्या हनुमान प्रसन्न दत्ता राजाराम मध्ये कशाले फक्त बैजुरी साईड उजवी. दोन बादल्या आणि चौदा हजार बरोबर कमीत ह्यांना सुद्धा आजच्या मैदानात जोड पाहिजे. लवकरात लवकर जोड द्या. हा दोन बादल्या पंधरा हजार बरोबर क्रम दत्ता राजाराम मध्ये कशाला आजच्या मैदानात जोड पाहिजे.
कृष्णा कडेकर भंगार.